नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेविषयी एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे आणि ती काय आहे याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्यापूर्वी या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर अशाच प्रकारच्या नवीन माहितीसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. मित्रांनो, 2 सप्टेंबर 2024 रोजी एक महत्त्वाचा शासन GR या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये असं सांगितलेलं आहे की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. शासन निर्णय दिनांक 3/7/2024 मधील परिच्छेद ड मध्ये सदर योजनेत आता दिनांक 31/8/2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच 31/8/2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1/7/2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे मित्रांनो, याची जी तारीख होती पूर्वी 31/8/2024 पर्यंतच फक्त पोर्टलवरती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येत होते. आता 31/8/2024 पर्यंत ज्या ज्या महिला लाभार्थ्यांनी या पोर्टलच्या माध्यमातून किंवा मोबाईल ॲपच्या माध्यमातून अर्ज केलेले आहेत त्यांना 1/7/2024 पासूनचे जे हप्ते आहेत दरमहा 1500 रुपये ते इथं दिले जाणार आहेत. आतापर्यंत काही जणांच्या अकाउंटवरती ते पाठवण्यात सुद्धा आलेले आहेत. तर मित्रांनो, यापुढे महत्त्वाची अपडेट अशी आहे की पूर्वीची तारीख होती 31/8/2024, तर त्या तारखेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पाठीमागील जीआरमध्ये 31/8/2024 पर्यंतच ऑनलाईन पोर्टलवरती अर्ज करण्याची जी तारीख आहे ती तारीख देण्यात आलेली होती, परंतु 2 सप्टेंबर 2024 हा जो शासन निर्णय आहे या शासन निर्णयानुसार आता तुम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा जरी काही जणांचे अर्ज राहिले असतील तर सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. म्हणजे 31/8/2024 नंतर पुन्हा एकदा ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी या ठिकाणी शासनाने मुदतवाढ दिलेली आहे आणि सप्टेंबरमध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्याचा जो निर्णय आहे तो निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि त्याचा संकेतांक क्रमांक सुद्धा त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी जाऊन तुम्ही हा जो शासन निर्णय आहे हा शासन निर्णय डाउनलोड करून सुद्धा पाहू शकता. मित्रांनो, ही होती आजच्या व्हिडिओमधील माहिती. माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.